सकाळपासून एक 4 तासामध्ये जवळपास 160 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला बदलापूरमध्ये आणि ह्या पाऊस म्हणजे प्रचंड पाऊस आहे, म्हणजे जणू ढगफुटी सदृशच परिस्थिती आहे. सकाळी 8-8:30 वाजता नॉर्मल पाणी होतं, पण एक 4 तासामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. नगरपालिकेनं जवळपास 12 ते 12,500 लोकांचं राहू शकतील, लोकांना आम्ही शिफ्ट करू शकतो अशी आमची व्यवस्था आहे. आत्ताच तुम्ही बघाल तर 100 लोक आम्ही शिफ्ट केले आहेत. आमची फायरची टीमसुद्धा फिरत आहे, अलाउन्ससुद्धा आम्ही करत आहोत आणि कुठल्याही स्वरूपाची आर्थिक किंवा जीवितहानी होणार नाही या अनुषंगानं नगरपालिकेनं तशी काळजी घेतलेलीच आहे. मगाशी तुम्ही बघाल तर आपल्या भुयारी मार्गामध्ये एक गाडी अडकली होती, ती गाडीसुद्धा आता आपण काढलेली आहे. त्या ठिकाणी सुद्धा कुठलीही जीवित किंवा वित्तहानी झालेली नाही. आणि एवढा पाऊस पडत असताना सुद्धा प्रशासन सतर्क आहे. तहसीलदार सुद्धा मगाशी येऊन गेलेत. तहसीलदार असतील किंवा महसूल प्रशासन असेल, नगरपालिका प्रशासन असेल, तर सगळ्या अनुषंगानं आम्ही सगळ्या आपत्तीला तोंड देण्यासाठी सज्ज आहोत. लोकांना तेच आव्हान करतो, आमचं आपत्ती व्यवस्थापन कक्ष चालू आहे, आमचं सगळे अधिकारी फील्डवरती फिरत आहेत, आमचे मोबाईल नंबर सगळ्यांकडे आहेत, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे नंबर सर्वांकडे आहेत. कुठल्याही स्वरूपाची कुणाला काही अडचण असेल तर नगरपालिकेला, महसूल प्रशासनाशी, नगरपालिका प्रशासनाशी त्यांनी कॉन्टॅक्ट साधावा. 24/7 प्रशासन सज्ज आहे.